आज आपण अतिशय कमी सायपासून भरपूर सारं तूप अतिशय सोप्या पद्धतीने म्हणजेच दोन मिनिटांमध्ये कसं करायचं ते मी दाखवत आहे. तर हे तूप काढण्यासाठी आपल्याला थंड पाणी किंवा बर्फ किंवा कुठल्याही प्रकारच्या इलेक्ट्रिक वस्तूचा वापर करायची गरज भासणार नाही, जसं की मिक्सर किंवा ब्लेंडर वगैरे. अगदी फ्रेश आणि तेही अजिबातच भांड्यांचा पसारा न करता तूप कसं करायचं ते पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तर तूप करण्यासाठी या ठिकाणी मी साय घेतलेली आहे. तर ही साय साधारण तीन आठवड्यापेक्षाही कदाचित दोन ते चार दिवसाची जास्त असू शकते, म्हणूनच एवढ्या प्रमाणामध्ये ही साय गोळा झालेली आहे. साय जशी मी गोळा करत होते तशी स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा एखादी हवाबंद अशा पातेल्यामध्ये. तर फ्रीझरमध्ये गोळा करायची आहे. जर का आपण फ्रीजमध्ये साय ठेवली खालच्या बाजूला तर ती पिवळसर होते आणि आठ ते दहा दिवसामध्ये सायचा वास सुद्धा येतो पूर्ण फ्रीजमध्ये. तर फ्रीझरमध्ये साय ठेवा, म्हणजे ती साय छान अशी पांढरी राहते आणि तूपसुद्धा चांगलं होते. त्यानंतर साय ही जेव्हाही आपल्याला तूप करायचं आहे त्याच्या एक तास आधी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची आहे. आता ही काढून ठेवलेली साय अशी मऊ होते. त्यानंतर पसरट असं पातेलं घ्यायचं आहे. पसरट पातेलं का घ्यायचं आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. पातेल्यामध्ये ही साय टाकली तर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एक तांब्या पाणी टाकलं. पाणी माठातलंच पाणी टाकलेलं आहे नॉर्मल, कारण साय अजूनही गार आहे. आणि त्यानंतर एखादी चमचा घ्यायचा आहे किंवा मिक्सर किंवा रवी वगैरे तुम्ही घेऊ शकता. आणि पहा अशा प्रकारे ढवळायचं आहे. जर का फ्रीझरमध्ये साय ठेवलेली असली तुम्ही तर यामध्ये विरजण वगैरे टाकायची सुद्धा गरज भासत नाही. फक्त एक ते दीड तास काढून ठेवली का अशी मोकळी साय होते आणि अगदी सहज जे लोणी असतं ते वर येतं. तर अशा प्रकारे एका साईडनेच रवी किंवा चमचा जोही तुम्ही घेतलेला असेल तो न फिरवता अशा प्रकारे फिरवायचा आहे. पहा ह्या पद्धतीने. पूर्वीच्या काळी आपल्या आजी वगैरे लोणी काढायच्या घरी तर त्या अशा मोठ्या रवीचा वापर करायचा आणि सायचं प्रमाणसुद्धा जास्त असल्यामुळे त्या हंड्यामध्ये किंवा कळशीमध्ये लोणी काढायच्या, त्या प्रोसेसला घुसडणे असं म्हणायचं. एक बाजू अशी फिरायची आणि त्यानंतरच दुसरी बाजू अशी तिच्या उलट फिरायची. अशा प्रकारे जर का तुम्ही चमचा किंवा रवी हे फिरवलं तर लगेचच छान असं घट्टसर लोणी हे वर येत असतं. पहा असं हे मस्त पूर्ण लोणी हे अगदी लगेच दीड ते दोन मिनिटांमध्येच वरती आलेलं आहे. त्यामध्ये आणखी पाणी घातलं. पहा नॉर्मलच पाणी घालत आहे मी. साधारण दोन ते तीन तांबे इतपत पाणी टाकलं.
पहा, हे लोणी पूर्ण असं वरती तरंगत आहे. आता हे लोणी आपल्याला धुवायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जास्तही भांडे भरवायचे नाही, अगदी कमीत कमी भांड्यांमध्ये आपण हे लोणी आणि ह्या लोण्यांपासून तूप करणार आहोत. म्हणून ज्या पातेल्यामध्ये साय होती तेच पातेलं घेतलेलं आहे, त्यावरती एखादी गाळण ठेवायची आहे. तुम्ही चहा गाळायची गाळणीसुद्धा घेऊ शकता, अशी मोठी गाळण तुमच्याकडे नसेल तर, किंवा अशी मोठी घ्या आणि त्यामध्ये हे लोणी संपूर्ण टाकायचं आहे. पहा, अशा प्रकारे थोडंसं हलवलं का संपूर्ण यामध्ये असलेलं पाणी जे दुधासकटचं आहे ते निघतं आणि लोणी असं गाळणीमध्ये अडकतं. अशाच प्रकारे संपूर्ण हे लोणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशी ही साय धुतल्यानंतर असं हे दुधासारखं पाणी त्यामधलं निघत असते. तर जर का आठवडाभराच्या आतमधली साय असली तुम्ही यामध्ये थोडंसं इरजण टाकून कढी वगैरे करू शकतात, पण जर का जास्त दिवसाची असली तर मग ते टाकून द्यावं असं वाटतं. आता हे मी पाणी टाकून देते. आता पहा, या सायमध्ये पुन्हा पाणी टाकते, नॉर्मलच पाणी टाकत आहे माठातलं, आणि पुन्हा दोन पाण दोन ते तीन पाण्याने ही जी साय आहे आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. पहा, हे सुद्धा पाणी काढून घेते. पुन्हा सुरुवातीचं पातेलं खाली केलं, पुन्हा त्यावरती गाळणी ठेवते आणि तशाच प्रकारे हे पाणी सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पहा, पहिलं पाणी घट्टसर निघालं, त्यानंतर हे जे दुसरं पाणी आहे थोडंसं पातळसर निघालेलं आहे. तुम्ही आधीच्या पाण्याचा आणि आत्ताच्या पाण्याचा हा रंगही पाहू शकता. सगळं लोणी हे काढून घेतलेलं आहे. अजिबात थोडंसुद्धा लोणी वाया जात नाही, कारण चाळणीच्या आतून जर का एकदा कदाचित जाळ चाळण असेल आणि त्यामधून जर का लोणी निघालं असेल तेही आपल्याला पुन्हा काढता येते. म्हणजे थोडंसुद्धा कणभरसुद्धा लोणी आपलं हे कुठेही वाया जात नाही. आता यदा कदाचित जर का असं लोणी खाली निघालेलं असेल तेही पुन्हा आपल्याला काढता येतं अशा प्रकारे. म्हणजे लोणी जे आहे ते पाण्याच्या वरती तरंगत असतं. असं वर असलेलं लोणी हे संपूर्ण काढून घ्यायचं, म्हणजे थोडंसुद्धा लोणी हे कुठेही वाया जात नाही. तीन पाण्याने धुवून घेतलं, त्यानंतर आणखी त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर असं हे लोणी चिटकलेलं असतं गाळणीला. तर पहा, पाणी टाकताना असं या भांड्यांवरतीच टाका, म्हणजे पूर्ण चिटकलेलं लोणी संपूर्ण सहज निघते. घेतलेला चमचा किंवा रवी असेल त्यावरती सुद्धा पाणी टाकून अशा प्रकारे लोणी काढून घ्या. त्यानंतर भरपूर पाणी टाकायचं आहे. म्हणूनच मी आधी सांगितलं का मोठं आणि पसरट पातेलं घ्या, म्हणजे असं भरपूर पाणी आपल्याला यामध्ये टाकून हे लोणी स्वच्छ धुता येतं. आता एक ट्रिक दाखवते मी तुम्हाला. असं आपण लोणी तर स्वच्छ धुतोच, पण त्यानंतर जेव्हा तूप बनवतो भरपूर सारी बेरी निघत असते.
ती बेरी कमी निघावी त्यासाठी हे ट्रिक आहे. पाणी टाकल्यानंतर एक ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लास अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे पातेलं मी फ्रीजमध्ये ठेवलं. साधारण दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. त्यानंतर पहा हे जे लोणी आहे असं छान घट्टसर झालेलं आहे, छान कडक जमलेलं आहे थंड झाल्यामुळे. आणि त्यानंतर काय करायचं, ह्या ग्लासामध्ये कोमट पाणी टाकायचं, म्हणजे ग्लास लोण्याच्या आतून अगदी सहज बाहेर निघेल. कोमट पाणी टाकलं, थोडंसं लोणी आजूबाजूचं हे वितळलेलं आहे, ग्लास अगदी सहज निघालेला आहे बाहेर. या ठिकाणी असा खड्डा झालेला आहे पहा ह्या प्रकारे. आता यामध्ये आपण पाणी भरपूर टाकून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, खाली पाणी आहे, हे पाणी आतलं काढून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी हे काढलं. आता यामध्ये आणखी आपल्याला पाणी घालायचं आहे. पुन्हा दुसऱ्या वेळेस पाणी टाकलं, हे पहा पाणी काढते, किती पांढरं पांढरं असं हे निघत आहे. आपण काय करतो ना, लोणी काढतो आणि तसंच ते लोणी काढल्यानंतर तूप तयार करायला ठेवतो. असं केल्यामुळे ना त्यामध्ये बेरी जी आहे ती भरपूर निघते. काही घरांमध्ये ही बेरी आवडीने खाल्ली जाते, तर काही घरांमध्ये बेरी कोणीही अजिबात खात नाही. माझ्याकडे सुद्धा बेरी कोणीही खात नाही, म्हणून मी अशी ही ट्रिक वापरते. पहा संपूर्ण अशा प्रकारे काढायचं आहे पाणी त्यातलं आणि यामध्ये जर का थोडंसं लोणी आलं तर लोणी असं वर तरंगते. अशा प्रकारे हाताने संपूर्ण लोणी आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पुन्हा त्यामध्ये पाणी टाकते, तर अशा प्रकारे जोपर्यंत यामधून पांढरं असं पाणी निघतं ना तोपर्यंत पाणी टाकत राहायचं आहे. साधारण दोन ते तीन वेळेस पाणी टाकून हे लोणीसुद्धा आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. पहा आता हे जे पाणी आहे छान असं स्वच्छ आलेलं आहे, जास्त काही पांढरट आलेलं नाही. म्हणजे यामध्ये जे बेरीचं प्रमाण असते ना ते संपूर्ण निघालेलं आहे. आता असं मस्त स्वच्छ लोणीचं आपल्याला तूप करायचं आहे, म्हणून पातेलं गॅसवरती ठेवलं. पहा सुरुवातीपासून जे एक पातेलं घेतलेलं होतं त्याच पातेल्यामध्ये आपण लोणी काढलं आणि त्याच पातेल्यामध्ये आपल्याला तूपसुद्धा करायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आता तुपाला मस्त अशी चव यावी आणि सुगंधही तुपाचा छान यावा त्यासाठी यामध्ये एक किंवा तुम्ही असं हे लोणी वितळल्यानंतर एखादी नागवेलचं पानसुद्धा टाकू शकतात. माझी आजी वगैरे तूप करायची ना त्यावेळेस ती त्यामध्ये नागवेलचं पान टाकायची. हिरवी वेलची टाकते म्हणजेच वेलदोडा. मी या ठिकाणी वेलदोडा टाकलेला आहे. वेलदोडा हा प्रत्येकाच्याच घरामध्ये सहज उपलब्ध असतो. आपण केव्हाही तूप केलं तरी सुद्धा वेलदोड्याचा वापर करून टाकू शकता. पहा तुपाला उकळी येत आहे. सुरुवातीला थोड्या वेळासाठी गॅसची फ्लेम मोठी केली तरीही चालतं आणि त्यानंतर तूप असं वितळलं म्हणजे लोणी वितळलं का मग गॅस अगदी कमी करायचा आहे आणि मंद आचेवरतीच हे तूप आपल्याला करायचं आहे. म्हणजे तूप कुठेही करपणार नाही, म्हणजेच तुपामध्ये जी असते बेरी ती करपत नाही आणि तुपाचाही जळलेल्यासारखा वास येत नाही. अधूनमधून अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे. पहा असं हे तूप निघालेलं आहे.
आता पहा, ही जी बेरी आहे अजून पांढरी आहे म्हणून आपलं हे जे तूप आहे अजून पूर्णपणे हे झालेलं नाही. तर जो बेरीचा रंग आहे ना तो असा लालसर होऊ द्यायचा आहे, खूप असा काळपट सुद्धा करायचा नाही. तर पहा या ठिकाणी अशा प्रकारे लालसर बेरी झालेली आहे, म्हणजे आपलं हे जे तूप आहे अगदी परफेक्ट छान असं झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतर तूप आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर गाळणीचा वापर करत असताना मैत्रिणींनो स्टीलच्या गाळणीचाच वापर करा, कारण हे तूप गरम आहे. प्लास्टिकच्या गाळणीचा अजिबात वापर करू नका. आता तूप गाळून घेत आहे तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा अशा प्रकारे आपण जर का ही प्रोसेस केली तर अजिबात बेरी निघत नाही. काय करतो ना आपण डायरेक्टली लोणी केल्यानंतर तूप तापायला ठेवतो आणि तूप तापल्यानंतर ते गाळतो, त्यामधून भरपूर सारी बेरी निघत असते. जर का आपण अशा प्रकारे केलं नसतं तर साधारण एक वाटी भरून या ठिकाणी बेरी निघालेली असती आणि त्यामध्ये भरपूर सारं तूप हे अडकून बसतं, म्हणजे तेवढंच तूप आपलं हे कमी निघतं. पण आपण तसं केलेलं नाही. तर अशा प्रकारे जर का तुम्ही करून पहा एक वेळेस नक्कीच तूप हे जास्त निघतं आणि बेरी खूप कमी निघते. तूपसुद्धा चवीला छान लागतं आणि अतिशय सोपी पद्धत आहे. मग पुन्हा भेटू नवीन छानशा व्हिडिओसोबत.